आता मी हा कोयता घेऊन नारळ फोडणार. <laughs> हा भारी. हम्म, नक्की ट्राय करा. नमस्कार मंडळी, आपला निसर्ग भरपूर उकळतोय आणि त्यासाठी आपल्याला जास्तीत जास्त पाणी प्यायला वाटत आहे. त्यासाठी बेस्ट ऑप्शन म्हणजे नारळाचा पाणी. आमच्या वसईकरांना लाभलेलं हे भाग्य आहे. तुम्ही माझ्या आजूबाजूला पाहू शकता, सर्व ठिकाणी नारळाची झाडं आहेत. सर्वांना माहीतच आहे नारळाच्या पाण्याचे भरपूर फायदे आहेत. आपल्या शरीरासाठी, आरोग्यासाठी उत्तम आहे आणि आपल्या बॉडीला हायड्रेट ठेवण्याचं काम करते. म्हणूनच या उन्हाळ्यामध्ये नारळाचं पाणी जितकं पिता येईल तितकं जास्तीत जास्त प्या आणि कोल्ड्रिंक्सला टाटा बाय बाय करा. हा बघा नारळ असा फोडायचा. माझी मम्मी आता तुम्हाला फोडून दाखवत आहे. हा आमचा कोयता आहे, कोयत्याने आम्ही नारळ फोडतो. हा हा मस्त पाणी भरलेलं आहे. <laughs> नारळाचं पाणी जर तुम्ही असं पित राहिला तर तुम्हाला औषधाची गरज लागणार नाही. मला तुम्हाला सांगायला आवडेल की आपल्या समाजामध्ये एक मीत आहे, म्हणजे असं म्हटलं जाते की नारळाचं पाणी पिल्यानंतर खोकला होतो, लहान बाळांना देऊ नका, कफ होतो. तर तसं काहीच नाही आहे. आपल्याला ह्या नारळाचं पाणी पिल्यामुळे अजून जास्तीत जास्त फायदे मिळत असतात, तर आपल्या शरीराला कोणत्याही प्रकारचं नुकसान होत नाही. ज्या आई आता बाळाला जन्म देणार आहेत त्यांना डॉक्टर सांगतात की, अ, नारळाचं पाणी जास्तीत जास्त प्या, खूप चांगला असतो आईच्या शरीरासाठी सुद्धा आणि बाळाच्या वाढीसाठी सुद्धा. पण आपल्याला घरी असं सांगितलं जाते की सुरुवातीचे तीन महिनेच नारळाचं पाणी प्या, नंतर पिल्यानंतर आपल्या बाळाला कफ होऊ शकतो. तर तसं काहीच नसते. मी माझ्या अनुभवातून तुम्हाला सांगते, माझ्या दोन्ही बाळांच्या वेळेला मी नऊ महिन्यापर्यंत नारळाचं पाणी पिला, मला त्याचे जास्तीत जास्त फायदे मिळाले. इव्हन मला डॉक्टरांनी सुद्धा सांगितलं की नऊ महिन्यापर्यंत नारळाचं पाणी पी, खूप चांगला असतो. सर्दी खोकला कफ होण्याचे रिझन्स दुसरे असू शकतात, त्यामुळे या नारळाला दोषी ठरवू नका. असा हा फायदे देणारा नारळ आपल्याला जपून ठेवायचा आहे येणाऱ्या पिढीसाठी. त्यासाठी माझी एक रिक्वेस्ट आहे, सर्वांनी आताच रोपं लावायला चालू करा. म्हणजेच आपली मुलं जेव्हा मोठी होणार ना तेव्हा त्यांना ह्याचा जास्तीत जास्त फायदा घेता येणार आहे. कारण तुम्ही विचार करा, आत्ताच जर एवढी हीट असेल तर पुढच्या पिढीसाठी काय. त्यामुळे असे जास्तीत जास्त झाडं लावून आपल्याला थंडगार निसर्गाचा, हवेशीर निसर्गाचा आनंद घ्यायचा आहे.
पाणी पिऊन झाल्यानंतर हा चुकून पण फेकू नका, कारण पाण्याचा जो नारळ असतो ना तो मलईने भरलेला असतो. आता मी पुढे तुम्हाला दाखवतच आहे, व्हिडिओ पाहत राहा. आता मी तुम्हाला फोडून दाखवते ह्यातून मलई कशी निघते ते पहा. शेतकऱ्याची मुलगी आहे ना मी, म्हणून मी नारळ फोडू शकते. आहा, आता बघा खायचा कसा तो. हा बघा मलईने भरलेला नारळ, म्हणूनच सांगितलं तुम्हाला पाणी पिल्यानंतर फेकू नका. हा बघा नारळाचाच वरचा भाग आहे, त्यानेच मी आता मलई खात आहे. चमचा घ्यायची गरजच नाही आपल्याला. हम्म, मस्त खाणार का? खाणार का? हम्म, नक्की ट्राय करा, नक्की. या उन्हाळ्यामध्ये नारळाचं पाणी आणि मस्त गोड गोड मलाई खायला विसरू नका. पुन्हा भेटूया, तोपर्यंत स्वतःची व आपल्या कुटुंबाची काळजी घ्या आणि या उन्हाळ्यामध्ये नारळाचं पाणी पिऊन हेल्दी राहा. Thank you for watching. See you soon.